करा योग, रहा निरोग. आजच्या धावपळीच्या जीवनात आरोग्य सदृढ राहण्यासाठी योग प्राणायाम ही काळाची गरज बनली आहे. या पार्श्वभूमीवर पतंजली योगपीठ यांच्या वतीने शहापूर येथे धर्मवीर गुरुवर्य आनंद दिघे हॉल येथे योग प्राणायाम शिबिराचा शुभारंभ नगरसेविका सौ रजनी संतोष शिंदे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. दिनांक अकरा फेब्रुवारी ते दिनांक अठरा फेब्रुवारी असे हे शिबिर संपन्न होणार असून बहुसंख्य नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन सौ रजनी संतोष शिंदे यांनी केले. योगगुरू श्री अब्दुल शेख यांच्या मार्गदर्शनात हे शिबिर संपन्न होत आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
परत दोन, रिलॅक्स, चार, रिलॅक्स, पाच, रिलॅक्स, सहा, रिलॅक्स. ओके, विश्राम वाढवायची.